नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण एकाच बॅटरपासून दोन पदार्थ पाहणार आहोत आणि हे दोन्ही पदार्थ करायला खूप सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान असे खुसखुशीत लागतात. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी सफेद उडदाची डाळ घेतली आहे, ती आता या भांड्यात टाकूयात. आता ही डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि यात चांगलं पाणी टाकून आपल्याला ही डाळ रात्रभर भिजत ठेवायची आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी ही डाळ छान अशी भिजलेली आहे. तर अशा पद्धतीने डाळ छान अशी भिजली आहे. आता यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि आपल्याला ही एका पाण्याने स्वच्छ धुवून निथळत ठेवायची. ती डाळ पूर्णपणे निथळली आहे, बिलकुल यात पाणी नाही राहिलं. आता ही वाटून घ्यायची. आता वाटताना फक्त 1 ते 2च चमचे पाणी टाकून वाटायचे, जास्त पाणी नाही टाकायचे. पद्धतीने ही आपली डाळ वाटून झाली. बारीक थोडीशी रवाळ अशी वाटून घ्यायची. आता ही डाळ काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपली सर्व डाळ वाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली डाळ छान अशी वाटून झाली आहे. आता ही चमच्याच्या साहाय्याने ही थोडीशी फेटून घ्यायची. फेटल्यामुळे ही डाळ छान अशी हलकी होते. 2 ते 3 मिनिटांसाठी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं फ्लफी झालेलं आहे, हलकं झालं आहे पीठ. आणि आता हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. रात्रभर झाकून ठेवल्यामुळे हे छान असं फर्मेंट होतं. आणि जे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी हे पीठ छान असं फुगलेलं आहे, मस्त फ्लफी झाले, फर्मेंट झाले. आता आपण याचे वडे करून घेणार आहोत, पण वडे आपल्याला हे न तळता स्टीम vada करणार आहे. तर हा स्टीम vada करण्यासाठी यामध्ये 2 ते 3 लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या आहेत आणि 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. तर इथे ही पुढची क्लिप शूट झाली नाही. तर चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण थोडं थोडं टाकून बोटाच्या साहाय्याने याला मध्यभागात होल करून घ्यायचं आणि त्यानंतर एका पातेल्यात 1 ते 1.5 तांब्या पाणी उकळून घ्यायचं आणि त्यावर ही चाळणी ठेवून 10 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर ही चाळणी खाली ठेवून हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे काढून दाखवते. तर अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्याने हे काढून घ्यायचे. तर व्यवस्थित असे पटकन निघतात, खाली चिटकतसुद्धा नाही आणि छान असे हे वडे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा स्टीम vada तयार झालेला आहे.
तर इथे छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तर ज्यांना हे तळलेले पदार्थ आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने हा स्टीम वडा नक्की करून पहा. हा चटणीसोबत किंवा सांबरसोबतही खूप छान लागतो. तर असा स्टीम वडा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
तर आता आपण ह्या उरलेल्या बॅटरपासून आता दुसरा पदार्थ करणार आहे. तर पाहूयात आता त्या दुसरा पदार्थ करण्यासाठी आपल्याला या बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर एक मीडियम साईजचा इथे मी कांदा घेतला आहे, असं बारीक बारीक चिरून घेतला आहे. आणि एक 5 ते 6 कढीपत्त्याची पाने अशी बारीक चिरून घ्यायची. आता हे यामध्ये टाकून आणि थोडंसं पाणी टाकून हे बॅटर मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये एक 4 ते 5 चमचे ज्वारीचं पीठ टाकायचं आणि आता आणखीन थोडंसं पाणी टाकून हे सरसरीत बॅटर करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे छान असं सरसरीत बॅटर तयार झालं. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आता तेल लावून झालं की पळीने हे बॅटर तव्यावर टाकून सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे बॅटर पसरून झालं की यावर कडेने थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आता हे झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं हे भाजून द्यायचं आहे.
तर इथे 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे पलटी करून घेऊया. तर त्याआधी कडेने थोडंसं पुन्हा एकदा तेल लावायचं
आणि इथे तुम्ही पाहू शकता हा dosa मस्त असा पलटी झालेला आहे आणि छान असा सोनेरी रंगावर खरपूस भाजला गेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा.
थोडंसं तेल टाकून आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून ते भाजून घ्यायचे.
तर इथे दुसऱ्या बाजूने छान असा भाजला गेला आहे आणि अशाच पद्धतीने आता अजूनही पुढचे डोसे करून घेऊयात. तर आता तुम्हाला मी आणखीन एक dosa करून दाखवते. मैत्रिणींनो, हे डोसे आणि तो स्टीम वडा हे दोन्ही फक्त उडीद डाळीचे असल्यामुळे चवीला तर खूपच छान लागतात. तुम्ही हे दोन्ही पदार्थ नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आपले मस्त असे डोसे तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. धन्यवाद.